गाईज, आता भुसाची आठवण आली आणि परशुराम जयंतीची ही जय्यत तयारी चालू आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळी वाळवण करायला सुद्धा आमच्याकडे सुरुवात झाली आहे. सो तुम्ही आधी सकाळची गंमत जमत बघा, मग हा व्हिडिओ कंटिन्यू करूयात. हो गाईस, चला हे बघा आपले नागलीचे पापड तयार आहेत आणि आम्ही पुरीच्या मशीनमध्ये दाबून राहिलोय. इकडे मी, इकडे बाबा, काकू आम्हाला करून देत आहे आणि वंदना काकूंचं इथे काम चाललंय बाहेर वाळत टाकण्याचं. हे घ्या, भरपूरसे झालेत बघा आणि छान शिजलंय, त्यामुळे एका दिवसात वाळून जातात. काकू म्हणे इतका गरम आहे, चप्पल घाला, त्याशिवाय शक्य नाही. द्या मला, रिकाम्या झालाय का पिशव्या? ज्या रिकाम्या झाल्या त्या द्या. हे बा, नागलीचे ना काकू, नागलीचे पापड आहे बा. ढान. सहज ना
दादा ते पिठलं खारट जा.
त्याच्यासाठी
काय खाऊ मी?
चिवडा बिवडा काही नेत नाही का?
काय नको.
ही आहे पुरीची मशीन. इसको ऐसा ओपन करने का, प्लास्टिक ठेवलेलं आहे त्यावर अशा लाट्या करून ठेवल्या.
हे बघ, असं काठावर कधी घेतलं ना, इतका पतला येतं.
ही ठेव. हां हो हो
या इथे जास्त प्रेस लागतो.
हो. सो बाबांचं काम आणि माझं झालंय. असं लाटी ठेवली ती, तेल वगैरे काहीच लावत नाही आम्ही. सगळं काकून इतकं छान केलंय. त्यावर दुसरा पेपर ठेवायचा, हे टाक और लगा जोर. पुरीचे मशीन असल्याने एक फायदा हा होतो की एकसारखे आणि छान पटापट पापड होऊन जातात आमचे. देखो तयार आहे. आणि असे गोळा करून आम्ही इथे ठेवतोय. याच्यात एवढा गोळा राहिलाय, बाफायला वगैरे ठेवलेला आहे. आणि याच्यात काय आहे? हा, याच्यात शिजवलं होतं, आता याच्यात वाफलंय. आता मी ते काढते. एक गोळा आहे, एवढा गोळा घेऊन घ्या, सगळं काढून घेतला. चलो हिला आता व्यवस्थित मळायचंय आणि मग लाटी करायच्या.
ते फडकं घे.
फडक्याने करू
असं हातावर फडकं घे. हा, म्हणजे मग तुला चटकी नाही लागणार.
असं.
हा, आपण कणिक कशी रगडतो तसं रगडायचं.
हा, थोडं वाफवल्यामुळे.
आता वाळल्यानंतर तीळ दिसते, पहिले दिसत नव्हते.
हा <laughs> चांगले आले ना हे बा.
हे बघ.
आणि छोटू छोटू आहे, म्हणजे प्र- प्रत्येकी एक छान तीळ आणि हे चांगलं दिसतात ते. ओवा ना, हा शोप एका दुसरी पांढरी तीळ ओवा शोप छान आलाय, मस्त आलाय पापड. आमच्या काकूंना आज बरं नाहीये, त्यामुळे काकू झोपलाय. आतापर्यंत त्यांनी लाटी वगैरे करून दिल्या, आता शेवटचं आहे म्हटलं मी करून घेते. झाले आमचे पापड करून द्या. आता हे सगळे वाळत टाकून देऊ, जे वाळलेले आहेत ते आता आम्ही खाली पसरवून ठेवू, म्हणजे पटकन पटकन वाळून जातील, आपले कामं होतील.
मधुबनला गच्चीवर जावं लागायचं टाकायला.
चला आमचे पापड सगळे झाले. आता जी खरवड असते ती काकूंची काढणं चाललंय. आज काकू म्हणे उशीर झाला, सव्वा वाजले. त्या दिवशी बारा वाजेशी सगळे पापड होऊन गेले होते. मज्जा आहे, मजा आहे. तो काही आता भुसाची आठवण आली, म्हणजे आज काकूंकडे पापड केले आणि नागलीचे केले. तसं आम्ही सकाळी लवकर उठून वेफर्स, बटाट्याचा किस, साबुदाणा आणि बटाट्याचे पापड, कुरडई आणि ते स- आपल्या दुधाच्या पिशव्या असतात विकासच्या, वापरू टाका किंवा
हे वाफून टाकू का?
बघा, ते नाही माहिती मला.
गोळा वाफून टाकते, लाटून टाकू.
हा हा होऊन जाईल.
कोणी खाणार नाही.
नाही नाही तर मग त्याचे असे करोड्यासारखे करते, मग वापरून टाका पटकन, आठ दहा पापड आरामात होऊन जातील त्याचे पण.
नाही, आता नाही होणार ना करडे कडक.
आणि इकडे मी खरडता आले तर खरडून देते ते आणखीन.
हे घे.
सो ज्या वेळेला चकल्या करायच्या राहायच्या उपवासाच्या, त्यावेळेला मग दुधाच्या पिशव्या आणा, त्या धुवून ठेवा, वाळवा आणि मग त्या पिशव्यांच्या आकाराने चकल्या वगैरे करा.
एक तो.
अशी मजा करत होतो आम्ही मस्त. आता इथे आल्यावर मी आता काकूंकडे पहिल्यांदाच आली यार पापडचं करायला. सो माझ्या बहिणीने छान टोमॅटोचे केले काकू पापड. हा छान टोमॅटोचे केले तिने. सगळे पापड झालेत, आता काकून तळतात ते बघा. हा बा, सकाळी लवकर टाकला होता त्यामुळे आमचा पापड छान तळले गेलाय.
बाहेरचे फोटो काढ पहिले आणि.
काढला काढला चांगला फुलला पण आहे काकू तळल्यामुळे. तो काही अगदी म्हणजे आपण छोटे केलाय पापड वाटलं असं, पण चांगला आहे. वैसला आता आम्ही जेवायला बसतोय. तांदळाचे पापड केले होते काकूंनी, हे तांदळाचे पापड पिठलं केलंय आता छान गरम गरम पोळी आहे, भाकरी आहे, कांदा आहे. मोठी काकू लापशी खाणार आहे आणि आम्ही तिघ जण बसणार आहे, बाबा, काकू, वंदना काकू आणि मी जेवायला. या जेवायला.
पण वगैरे बांधलं, इतकं कडक ऊन आहे. जेवण झालं आणि म्हटलं लगेच आता मी जाते म्हटलं घरी, कारण आमचे राजे पण घरी आहेत आणि जरा एक कामही आहे, ज्या कामाला आम्हाला असंच भर दुपारी उन्हात जायचं आहे, पण आता ते कामही महत्त्वाचं आहे. गाडीत सावलीत लावली होती मी, म्हटलं जरा सावलीत लावूया की बरं पडेल. चलो घर. परशुराम जयंतीची तयारी आहे. लवकरच परशुराम जयंती येते आणि परशुराम जयंतीची ही जय्यत तयारी चालू आहे. या साईडला चालली आहे लेझिमची प्रॅक्टिस. प्रांजल आहे आमची, कीर्तिताई, या गायत्रीताई आणि प्रथम. हॅलो. सो मी आज बघायला आले फक्त. बाहेरचं आणि कूलरमध्ये देखील पाणी भरून झालंय, सध्या खूप महत्वाचं झालंय. अगं माझे बंडू, चला. देश मिळालेला आहेत, त्यामुळे स्वयंपाक करणं कंपल्सरी आहेच. सो चला पोळ्या तरी करून ठेवूया. आपा तूने आज मेरा प्लॅन फ्लॉप क्यों किया? थांब लावून देऊ. वाव, आण बा आमचा बंडास वरती येऊनही खेळून राहिलाय. एबीसीडी खेळते माझे बंडू जाणी. हो गाईज, जेवण झालेलं आहे आणि काय हाय करतोय. मी याला म्हटलं माझा सगळा प्लॅन हा फ्लॉप करत असतो गाईज, कुठलाही प्लॅन असू द्या माझ्या डोक्यामध्ये सगळ्या फ्लॉप करतो तू. काय म्हणणे तुझं याच्यावर?
काही म्हणणं नाही, नो कमेंट्स.
थांबू आता मी बोलते ना, आपण काही बोलावं ना, मला झोपायचे, मला मोबाईल पाहायचंय, मला हे करायचंय, असं आहे.
सगळ्यांच्या घरात तीच परिस्थिती असते.
हा, असं नसतं. आपण विचार करावा की अरे दिवसभर ठीक आहे, नाही आपल्याला काही बोलायचं आहे, पण याला वेळ नसतो आपल्याशी बोलायला, त्यामुळे जाऊ द्या सोडा. छान जेवण झालं. छान म्हणजे पोकळ्याची भाजी आणि पोळी म्हणजे कसं जेवण असेल हे तुम्हालाही माहिती आहे. सो पोकळ्याची भाजी आणि पोळीचं जेवण होतं, त्यामुळे किती छान होतं हे तुम्हाला कळलंच असेल. सो गाईज हा व्हिडिओ
नीट बोल.
नको, नीट बोल.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काय नाही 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 करतोय.
Thank you so much for watching.
ये, माझ्याशी बोलताना, माझ्यावर ओरडताना भसा भसा आवाज निघत असतो, पण thank you so much for watching सुद्धा.
Bye.
Thank you so much for watching.
Thank you so much for thank you so much for watching. Bye.
आवाज सुद्धा फुटत नाही, फुटत नाही.